मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत माननीय नामदार श्री बाबासाहेब मोहनराव पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय साहेबांच्या शुभ हस्ते ग्रामपंचायत कार्यालय shirur Tajband यांच्या 5% दिव्यांग निधीमधून 115 दिव्यांग प्रति लाभार्थी 1000 रुपयाचे किराणा साहित्य किट देण्यात आले. सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त यावर्षीही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा व्हावा, आपल्या कायमच्या आग्रहातून त्यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हितचिंतकांना हार, पुष्पगुच्छ आणण्याऐवजी रक्तदान करून या सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याची नम्र विनंती केली आहे. यंदाही त्यांनी याच जाणीवेतून हा रक्तदानाचा महासंकल्प पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. रक्तदान हेच माझ्यासाठी सर्वात मोठे गिफ्ट. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार, हितचिंतक आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना भावनिक आवाहन केले आहे. कोणीही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हार, पुष्पगुच्छ किंवा इतर कोणतेही गिफ्ट घेऊन येऊ नये, अशी त्यांची विशेष विनंती आहे. आपण केलेले रक्तदान हेच माझ्यासाठी सर्वात मौल्यवान वाढदिवसाचे गिफ्ट आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आहे.